सरकारचं काय वाकडं केलात? आज तुमची भूमिका घ्यायला कोणी तयार नाही. भाजप पासून, एकनाथ शिंदेच्या शिवसेना पासून, अजित पवाराच्या राष्ट्रवादी पासून, राहुल गांधी खरगेच्या काँग्रेस पर्यंत, उद्धव ठाकरेच्या शिवसेनेपर्यंत आणि शरद पवारच्या राष्ट्रवादी काँग्रेस पर्यंत. माझा एक प्रश्न आहे, या पक्षामध्ये ओबीसी समाजातले जेवढे नेते आहेत, वेगवेगळ्या पदाला चिटकून बसलेले आहेत, तुम्ही तुमच्या पक्षाच्या नेत्याला ओबीसी आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करायला का सांगत नाही? ज्या पद्धतीनं बाळासाहेब म्हणतात सगळे सोयरे रद्द करा आणि सापडलेल्या नोंदी आधारे सगळे प्रमाणपत्र रद्द करा, हेच दोन घोषणा शरद पवार करायला तयार आहेत का? फडणवीस करायला तयार आहे का? उद्धव ठाकरे करायला तयार आहे का? Eknath Shinde करायला तयार आहे का? जी भूमिका बाळासाहेब घेत आहेत ती भूमिका जर तुमच्या पक्षाचा नेता घेत नसेल तर वेगवेगळ्या पक्षातील ओबीसीनो ही लाचारी कशासाठी आहे? तुमच्या पक्षाकडून, नेत्याकडून आपल्या ओबीसी समूहाचं आरक्षण वाचवून घेऊ शकत नसाल तर याद रखा, भविष्यामध्ये तुम्हाला ओबीसीचे गद्दार म्हणून येणारी पिढी हे करेल, हे तुमच्या प्रतिमेसाठी चांगलं राहणार नाही. वेगवेगळ्या पक्षातील ओबीसींनी आपापल्या पक्षाचे नेते भूमिका घेणार नसतील तर त्या पक्षात राहायचं की न राहायचं, की गुलामी करत ओबीसीचं आरक्षण जाऊ द्यायचा, याचा विचार केला पाहिजे. आज ओबीसी समूहामध्ये काम करत असताना ओबीसी समाज भाजप सोबत झुकलेला आहे, भाजप सोबत गेलेला आहे, कारण ओबीसी समाजाच्या डोक्यामध्ये मुसलमानांची अवाजवी भीती टाकलेली आहे. ही भीती कोण टाकलेली आहे? ही फक्त RSS आणि भाजपनं नाही तर हे महाविकास आघाडीचे नेते सुद्धा घालत आहेत. आज अमित शाह आणि फडणवीस मध्ये, उद्धव ठाकरेच्या मध्ये हिंदुत्ववादाची स्पर्धा लागलेली आहे. आम्ही कडवे हिंदुत्ववादी म्हणण्यासाठी फडणवीस आणि अमित शाह औरंगजेब आणि अफजल खान म्हणून उद्धव ठाकरेला संबोधित करतात आणि उद्धव ठाकरे अहमद शाह अब्दालीच्या नावानं, शाहिस्ता खानच्या नावानं संबोधित करतात. अरे तुम्हाला जर विलन दाखवायची आहेत तर क्या एकट्या मुसलमानामध्ये विलन शोधताय का? जर तुम्हाला विलन आठवत नसेल तर आम्हाला जयचंदचा इतिहास उकरून काढावा लागल, नथुराम गोडसेचा इतिहास उकरून काढावा लागल, मार्तंड वर्मा ज्यांनी इस्तानाचा कर लावलं त्याचा इतिहास उकरून काढावा लागल, 8000 जैन मुनींची कत्तली करणाऱ्या सुंदर पांड्याचा इतिहास आम्हाला काढावा लागल, राजा शशांकचा इतिहास काढावा लागल. असे तुम्हाला 100हून जास्त इतिहासामध्ये हिंदू राहिलेले विलन दाखवतो. अरे तुमच्या सत्ता त्या राजा महाराजाच्या हिरावून घेणारा कोणता मुसलमान दलित नव्हता, ते तुमच्यातला जयचंद होता. स्वतःच्या मध्ये गद्दारीचा ठप्पा जयचंद असताना तुम्हाला मुसलमानांच्या नावाची गरज का पडते? म्हणून या दोघांनाही, महायुती असो की महाविकास आघाडी असो, याद राखा, या देशामध्ये राहणारा 25-30 कोटी मुसलमान बाबासाहेबाच्या संविधानाला सन्मानानं जगणारा मुसलमान आहे. जर तुम्ही समस्त मुसलमानांना विलन ठरवणार असाल तर आमची विलनगिरी तुम्हाला आम्ही ठोकल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्हाला सांगू इच्छितो. प्रस्तावनेमध्ये माझ्या सोबतीनं सांगितलं, गरजवंत मराठ्याचं आंदोलन आहे, आमचा पाठिंबा आहे. गरीब मराठ्याला सत्तेत आणायचं, आमचा पाठिंबा आहे. पण खरंच जरांगे पाटील तुमचं आंदोलन गरीब मराठ्याचं असतं तर हिंगोली लोकसभेमध्ये आमदारकी भोगलेल्या आष्टीकरला खासदार न करता त्या बाबूराव कदमला खासदार केले असत्या. जर तिथं महायुतीची अडचण होती तर या औरंगाबाद जिल्ह्यामध्ये आरक्षणाच्या मुद्द्यावर भेटलेल्या आमदारकीला लाथ मारलेल्या हर्षवर्धन जाधवला पाठिंबा न देता तुम्ही इथून भुमरेला जिंकून आणलात आणि तेही महायुतीच्या भुमरेला आणलात. आमच्या मानगुटीवर पुन्हा या श्रीमंत मराठे तुम्ही बसवणार असाल तर आम्ही असं होऊ देणार नाही. समस्त ओबीसी, एससी, एसटी, मायनॉरिटी मुसलमान एकजुटीनं आपलं आपलं नेतृत्व आपलं आपलं निवडून आणा. काल बाबासाहेब आंबेडकर होते म्हणून संविधानानं सन्मानानं जगण्याचा अधिकार भेटला. आज बाळासाहेब आंबेडकर आहे म्हणून दंगलमुक्त महाराष्ट्र आणि भारतामध्ये राहत आहात. याद राखा, आज बाळासाहेब लढत आहेत, उद्या तुमच्यासाठी लढणारा कोण राहणार आहे? त्यासाठी बाळासाहेब म्हणतात 100 ओबीसीचे आमदार निवडून आले पाहिजे, 5-25 मुसलमानांचे आमदार आले पाहिजे. हे आल्याशिवाय आणि हे केल्याशिवाय तुम्हाला स्वतःचं नेतृत्व भेटणार नाही. अरे तुम्हाला कोणी तिकीट देत नाहीत. लोकसभेला बाळासाहेबाला सोबत न घेण्यामागं 15 ओबीसीला लोकसभेच्या जागा, 3 मुसलमानांना जागा द्या म्हणले, हे द्यायचे नव्हते म्हणून बाळासाहेबाला सोबत दिलं नाही. तुम्हाला 100 ओबीसीला तिकीट देण्याचं काम कोणता पक्ष आणि नेता करत असेल तर ते फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर करू शकतात. 5-25 मुसलमानांना उमेदवारी देण्याचं काम महाविकास आघाडी बाप जन्मात करू शकत नाही. हे हिंमत दाखवण्याचं काम काँग्रेसचा पप्पू करणार नाही, संविधानाचा पप्पा करू शकतो, हे मी ठणकावून सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान, अल्लाह हाफिज.
वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आप आगे बढ़ो. धन्यवाद. यानंतर सर्वजित बनसोडे प्रदेश उपाध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी 5 मिनिटांमध्ये आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
वंचित बहुजन आघाडी आयोजित आरक्षण बचाव यात्रेच्या आजच्या समारोप.